नमस्कार मित्रांनो, मी kishor borate. काय मग मित्रांनो, बातम्या पाहताय ना? काय चाललंय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पाहताय? आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या काही गाठीभेटींचं सत्र चालू चालू आहे किंवा काय ते स्नेहभोजनाची लाट आली आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, आणि हा त्याला जाऊन भेटतोय, तो त्याला जाऊन भेटतोय, तो त्याला जाऊन भेटतोय, ह्या दिवसभर ज्या भेटीगाठी होत आहेत हे बघून आणि जे पक्षप्रवेश होत आहेत हे बघून निष्ठावान कार्यकर्त्यांची बोबडी वळली आणि त्यांना असं वाटतंय की ह्यांच्यासाठी आपण भांडलो का, ज्यांच्या विरोधात लढलो तिथेच आज माझा नेता जाऊन बसलाय. हे जे राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या गमती जमती चालल्यात ना मित्र, ह्याला गमती जमतीच म्हटलं पाहिजे, दुसरं काय म्हणणार आहे आपण? हे गमती जमतीच येतं. म्हणजे तुम्ही जर ह्याच्याकडे एका वेगळ्या अँगलनं मार्मिकपणे जर बघितलं ना तर तुम्हाला हे हसायला आल्याशिवाय राहणार नाही. हा जो काही पोरखेळ चाललाय ना हे बघून, म्हणजे बघा कसं आहे की ते भेटी लागे जीव, आता तसं झालंय ना ते सगळा प्रकार, म्हणजे रोज उठून गाठी भेटी आणि स्नेहभोजन चाललेलं आहे. चला आपल्यालाच कोणी जेवायला बोलवत नाही अशी परिस्थिती झाली आहे. रोज स्नेहभोजन चाललेत, हा त्याच्याकडे स्नेहभोजनाला गेला, तो त्याच्याकडे स्नेहभोजनाला गेला, आणि आपण आपल्या घरची भाकरी खाऊन लष्कराच्या भाकरी वाचतोय. म्हणजे बघा, मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस राजसाहेब ठाकरे भेट झाली, त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंचे तीन आमदार मुख्यमंत्री फडणवीसांना भेटून गेले, त्याच्यानंतर ज्या वेळेला अजितदादा उपमुख्यमंत्री झाले त्यावेळेला उद्धव ठाकरे अजितदादांना जाऊन भेटले, त्याच्यानंतर आता दिल्लीमध्ये एकनाथ शिंदेना जो महादजी शिंदे पुरस्कार मिळाला, राष्ट्रगौरव पुरस्कार, तो पुरस्कार विशेष म्हणजे शरद पवारांच्या हस्ते मिळाला. आणि तिथे विशेष म्हणजे ज्या लोकसभा निवडणुकीमध्ये, विधानसभा निवडणुकीमध्ये शरदपवार साहेबांनी एकनाथ शिंदेचे खरपूस समाचार घेतला होता, टीका केली होती, त्याच पुरस्कार सोहळ्यामध्ये एकनाथ शिंदेच्यावर शरद पवारांनी अत्यंत स्तुतीसुमनं उधळली. बघा बरं हे कसं राजकारण चाललंय. तर मित्रांनो, मी kishor borate, तिसरा डोळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. आणि आजचा विषय आहे की ह्या ज्या महाराष्ट्रातल्या राजकारणावर काही दिवसापूर्वी मनसे प्रमुख राजठाकरे यांनी याचं वर्णन एका सुंदर ओळीमध्ये केलं होतं की महाराष्ट्राचं कॅरम बोर्ड, राजकारणाचं कॅरम बोर्ड असा फुटलाय की कोणती सोंगटी कोणत्या भोकात गेले तेच कळत नाही. आपलं टायटल तेच आहे, कोणती सोंगटी कोणत्या भोकात. आपल्याला काय करायचं, रोज नवीन सोंगट्या बाहेर पडतायत आणि नवीन भोकात जात आहेत, आपण आपलं फक्त आढावा घ्यायचं काम करायचं. तर झालं, शरदपवार साहेबांनी तिथे एकनाथ शिंदेंना पुरस्कार, त्यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. तिथे शरदपवार साहेबांनी एकनाथ शिंदेंची तोंड भरून स्तुती केली. आता ती तोंड भरून केलेली स्तुती ती अजीर्ण कुणाला झाली? निश्चितपणे बरोबर आहे तुमचं, संजयराऊत.
तिकडे ती स्तुती झाली आणि इकडे उलट्या चालू झाल्या. आणि शंभर जन्मामध्ये तुम्हाला शरदपवार कळणार नाहीत म्हणणारे संजयराऊत चक्क शरद पवारांच्यावर घसरले, आगपाकड करू लागले. आता महाराष्ट्र संजय राऊतांना विचारतोय, शरदपवार कळले का? राऊत साहेब, तुमचे शंभर जन्म झाले असतील तर सांगा, तुम्हाला कळले असतील, आणि नसते झाली तर आता कळलंच असेल काय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे तेल लावलेला पैलवान कोणाला म्हणायचे आणि का म्हणायचे हे कळलं असेल आता राऊत साहेबांना. म्हणजे गंमत बघा कशी आहे की त्याच कार्यक्रमामध्ये ज्योतिरादित्य शिंदे यांनी सांगितलं की ज्या ShivSena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार ज्यांनी पायदळी तुडवले आणि हिंदुत्वाच्या विचारांचा अपमान केला आणि त्या विचारापासून जे दूर गेले त्या लोकांना धडा शिकवण्याचं काम महाराष्ट्रातल्या जनतेनं केलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट माहिती आहे तुम्हाला, शरदपवार साहेबांनी एकनाथ शिंदेची स्तुती करताना काय म्हटलं? एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात म्हणजे एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राला केवळ प्रगतीच्या पथावर नेण्याचे काम केले नाही, तर महाराष्ट्राच्या राजकारणाला योग्य दिशा देण्याचे काम केले. नाही ना, तुम्ही विचार करायचा आता ह्या वाक्याचं काय संदर्भ काढायचे राजकीय हे आता ज्यांनी त्यांनी ठरवायचे. याचा अर्थ एकनाथ शिंदेंनी जे बंड केलं त्या बंडाचं शरदपवार साहेबांनी समर्थन केलं, बरोबर ना? परत एकदा ऐका शरदपवार साहेब काय म्हटले, एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राला केवळ प्रगतीच्या पथावर नेण्याचेच काम केले नाही, तर महाराष्ट्राच्या राजकारणाला योग्य दिशा देण्याचे काम केले. हे पवार साहेब म्हणतात एकनाथ शिंदेच्या विषयी. मग आता अजितदादा फुटले त्याबद्दल काय म्हणायचं, काय असेल पवार साहेबांची प्रतिक्रिया? अदृश्य हात, राज ठाकरे बोलले होते ना, अदृश्य हात. हे असंच आहे हो, ते राजकारण हे असंच आहे. आता जर एकनाथ शिंदेंनी दिशा दिली, मग त्या जोडीला पवार साहेबांनी अजितदादांना पाठवलं का योग्य दिशा द्यायला, किंवा त्या दिशेला ताकद देण्यासाठी पवार साहेबांनी रसद पुरवली असं म्हणायचं का आपण? का महाराष्ट्राला पहिल्यापासून शंका होती ही. आता चित्र स्पष्ट झाले हो, अजून काय तुम्ही विचार करताय? म्हणजे अगदी राऊतांना सुद्धा शंका आली, राऊत सुद्धा काल बोलून गेले की अजितदादा आणि पवार साहेबांची चर्चा होत असेल, कौटुंबिक होत असेल, ते बोलत असतात नेहमी, परंतु आमच्या माहितीनुसार ते कौटुंबिक बोलतात, राजकीय बोलत नाहीत. हे राऊत बोलतात, आता ह्याच्यावर कुणी विश्वास ठेवायचा? म्हणजे आज एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्राचं राजकारणाला दिशा दिली, दशा कुणी केली? म्हणजे हे सगळ्या गोष्टी ज्या चाललेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये याचा दिग्दर्शक कोण आहे? हे अदृश्य हात कुठं कुठं पोहोचलेत राऊतांनाही कळलं असेल आज काय चीज आहे शरदपवार साहेब. म्हणजे उगीच नाही म्हणत साहेबांच्या नादाला लागायचं नाही, नाहीतर मग कात्रजचा घाट. बघा ना कसं गंमत आहे ना, एका दिवसात तर सगळं राजकीय चित्र स्पष्ट झालं.
आज राजन साळवी सुद्धा शिंदे गटामध्ये गेले. अजून काही वेटिंग लिस्टमध्ये आहेत. ते आता महापालिका निवडणुकीच्या आधी कळेल कोण कोण कुठं कुठे, कोण कोण कुठल्या कुठल्या भोकात जाते. तोपर्यंत आपण आपलं बघत बसायची गंमत. ही जी सगळी राजकारणाची मिसळ चालली आहे ना, खरंच अद्भुत आहे, अद्भुत आहे हे सगळं. हे अजून खूप घुसळून होणार आहे. आता टॉप लेवलला चाललंय, अजून महापालिकेपर्यंत येऊ दे. जशी महापालिका जवळ येईल ना तसं तसं अजून ठीक आहे. आता सरदार बाहेर पडलेत, अजून प्यादे पड, बाकीचे शिपाई आहेत ना ते पडतील. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल निश्चितपणे लाईक करा आणि तिसरा डोळा या चॅनलला ऑल पर्यायावर टिकमार्क करून सबस्क्राईब करा. जय हिंद.